नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हस्तक तथागतांच्या प्रेमात, हा दिखावा की तथागतांविषयी निर्मळ प्रेम, मतदारांमध्ये चर्चा. साकोली विधानसभा क्षेत्रातील एका नामवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, ज्यांनी परदेशात शिक्षण घेत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचार आणि प्रसार केला म्हणून त्याला एका राजकीय पक्षाकडून तिकीट देण्यात येणार असली तरी त्याच्याच आयोजनात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या श्रीलंकेतून येणाऱ्या पवित्र अस्थिधातू दर्शनार्थ अस्थिकलश महायात्रेचे सोमवारी दुपारी विपश्यना साधकांनी आपल्या संस्थेच्या परिसरात आयोजन केल्याने चर्चेचा विषय झाला असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हस्तक तथागताच्या प्रेमात पडल्याचे दिसून येत आहे. हे प्रेम दिखावा की निर्मळ याबाबत मतदारांमध्ये शंकाकुशंकांना पेव फुटले आहे. सध्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्याच्या मार्गावर असून आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता सर्वच राजकीय व प्रादेशिक पक्षात इच्छुक असणाऱ्यांनी विविध समाजाच्या जनसमुदायांशी संपर्क सुरू केला आहे. त्यात काहींनी धर्मासह श्रद्धेचा आधार घेतला असल्याचे चित्र साकोली विधानसभा क्षेत्रात दिसत आहे. साकोली विधानसभा क्षेत्रात एका राजकीय पक्षात अनेक इच्छुक उमेदवार असून त्यांच्यातील काही जणांकडून शासकीय योजनेच्या प्रचार प्रसारासह ज्यांच्यासाठी योजना सुरू केली त्या वर्गात त्या पक्षाप्रती येत्या निवडणुकीत फरक पडणार काय याबाबत मेळावे घेणे सुरू आहे. काहींनी कार्यकर्त्यांसह सामाजिक कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या भेटी घेऊन समस्या ऐकून त्या निवारणार्थ प्रशासन प्रशासनाशी पत्रव्यवहार सुरू केला आहे. तर काहींनी धार्मिकतेचा आधार घेतला आहे. त्यात विविध स्पर्धा याशिवाय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या श्रीलंकेतील येणाऱ्या पवित्र अस्थिधातू दर्शनार्थ अस्थिकलश महायात्रेचे आपल्या संस्थेत आयोजन केले होते आणि बॅनर पोस्टरसहित त्याची प्रसिद्धी सुद्धा केली. हे विपश्यना साधक उच्च शिक्षित असून परदेशात शिक्षण घेतल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. परदेशात शिक्षण घेत असताना त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचार आणि प्रसार केल्याचे बोलले जाते. या कार्याची पावती घेऊन त्यांनी आतापर्यंत कुठलीही निवडणूक लढवली नसताना थेट विधानसभेकरिता त्यांचे प्रयत्न सुरू असल्याचे चित्र साकोली विधानसभा क्षेत्रात दिसत आहे. विपश्यना साधक हे ज्या पक्षाकडून तिकीट इच्छुक आहेत त्या पक्षाचा बौद्ध समाज मतदार नसल्याचा राजकीय आणि जनमानस असला तरी सोमवारी अस्थिकलश महायात्रेच्या माध्यमातून बौद्ध समाजात जवळीकता साधण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसून येते.
सध्या आर एस एस विचारसरणीच्या लोकांकडून अंगावर चिवर परिधान करून भंते बनून बौद्ध समाजातील मतदारांशी जवळीकता साधण्याचा प्रयत्न होत असल्याचे अनेक उदाहरणावरून दिसून येत असल्यामुळे ह्या अस्थिकलश महायात्रेबाबत संभ्रम निर्माण होत आहे. आर एस एस विचारसरणीच्या व्यक्तीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या श्रीलंकेतून येणाऱ्या पवित्र अस्थिधातू दर्शनार्थ अस्थिकलश महायात्रा आपल्या संस्थेच्या आवारात आयोजित केल्याने आंबेडकरी जनतेत संभ्रम निर्माण झाला असला तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हस्तक निवडणूक बघता तथागताच्या प्रेमात पडले असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.